तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सगळे भाऊ मिळून प्रोग्राम असा झाला होता पाच दिवसापूर्वी.
बहीण पण आहेत.
हा, भाऊ बहीण मिळून पाच दिवसापूर्वी आमचा असा प्रोग्राम झाला होता की farmhouse ला जायचा, because दरवर्षी आम्ही विचार करतो फक्त, पण यावेळेस तो सत्यात उतरण्याचा मार्ग ओम लोखंडे यांनी घेतला होता. सो त्या साईडला आता आम्ही Karjat साठी आम्ही जायला निघालोय farmhouse ला. आणि ही बगबग आहेच आमच्यासोबत, कंटाळा आणणारी, स्वतः पण ना झोपत दुसऱ्याला पण ना आराम करून देत अशी. तर निघालोय, बघूया आता. Karjat ला farmhouse बुक केला, रोहातनं निघालोय. साडे अकरा वाजले ऑलरेडी, अकरा वाजता निघणार होतो आम्ही. पाच जण सध्या आम्ही चार जण गाडीत होतो. ओम वाकण स्टॉपला आहे आणि पाच जण मुंबईवरून येणार आहेत ट्रेननी. चला, होप सो जर्नी तुम्हाला चांगली वाटेल.
भाई, ह्याला काय बोलत नाही?
व्हिडिओ कॉल मलाच का घेतोयस?
स्माइल कर. अरे तुला घ्यायला सांगितलंय
का?
हॅलो,
पर्सनल लेवलला.
तू ऍड झालास ना म्हणून.
कुठं बसलेलं एवढं?
ये, आपण एक सेल्फी काढूया चल गाडीच्या वर.
कुणाचा? अंडू अंडू. आम्ही बदक घेतलाय. बदक बदक नाही, काय बोलतो त्याला? Swan.
Flamingo flamingo
Flamingo flamingo flamingo resort काय नशिबात नव्हता.
तर मित्रांनो, खोपोली बायपास रोडला म्हणजे इमॅजिकाच्या जवळ बाजूला इमॅजिक आहे आणि इथे थांबलो होतो. आम्हाला चिरागला ट्यूब घ्यायची होती, पण ती घेतली आता आम्ही डोगूसाठी. आणि इथे पुढे जाऊन आता मस्त की नाश्ता करणार आहोत. बाय the way, Rohit वगैरे आम्हाला टोमणा मारत होते, तुम्ही लवकर निघू शकत नाही, तुम्ही लवकर पोहोचू शकत नाही. आणि ते लोक अजून डी मार्ट मध्येच आहेत आणि आम्ही ऑन the way. Almost आता आपला एक तासाचा जर्नी जर्नी राहिलेला आहे, फक्त तीस किलोमीटर राहिलेत आणि आपण मग farmhouse.
आणि आणि आमच्या नवीन मित्राशी मिळा, स्वानेंद्र स्वानेंद्र गायकवाड,
स्वानेंद्र, स्वानेंद्र नाही, फ्लेमेंद्रो, फ्लेमेंद्रो गायकवाड, फ्लेमेंद्रो गायकवाड.
फ्लेमेंद्र गायकवाड, फ्लेमेंद्र गायकवाड.
कोण आहे?
farmhouse पासून आपण दोन ते तीन किलोमीटर आहोत आणि इथे सगळ्यांना भूक लागली म्हणून आपण आपण थांबलो इथे सध्या. थोडं खाऊन घेऊया, because ते लोक पण पंधरा वीस मिनिटात पोहोचतील. आणि आमच्या farmhouse चा थोडा प्रॉब्लेम पण झाला आहे, म्हणजे जिथे आम्ही बुक केला आहे तिथे थोडा लाईटीचा इश्यू चालू आहे. सो त्यांचं पण डिस्कशन चालू आहे की दुसरीकडे शिफ्ट करायचा की तोच ठेवायचा म्हणून. सो आधी खाऊन घेऊया आणि मग जर्नी कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आपण आता farmhouse पासून एक दहा किलोमीटर म्हणजे दहा मिनिटाच्या अंतरावर आहोत आणि इथे आपल्याला असे मस्त खोपोलीमध्ये अं, श्रीरामाचा स्टॅच्यू आहे मोठा. त्या साईडला दिसत असेल तुम्हाला होप सो, तिकडे पांडुरंगाचा आहे आणि हा इकडे आपला श्रीरामांचा स्टॅच्यू आहे मोठा. तर इथे थांबलोय आम्ही थोडा फोटो काढण्यासाठी आणि बाजूलाच नदी आहे मस्त.
काय काय काय
काय वाजवतोय? हातात मोबाईल, घरात फोन, उघड्यावर शौचालय, बसायला कोण?
वा ओम
बात तो सही है।
मॅच होतोय ओम.
तर मित्रांनो, अडीच वाजलेले आहेत आणि आता आपण तीन मिनिटांमध्ये आपल्या लाल किल्ल्यावरती पोहोचणार आहोत. रस्ता बरोबर आहे ना? रस्ता बरोबर आहे, पण इकडे असं जरा तिकडे दाखवा, माझ्याकडे नको, रस्ता दाखवा.
इथं इथं थ्री बाय फोर चाल.
इकडे फोर बाय फोर टाकलाय मी, स्विफ्टला लावलाय बघा.
ए बेटा, माझा फोन.
तुम्हाला खड्डा असा हा जाणवणारच नाही. जाणवतोय नाही,
म्हणजेच काय?
नाही नाही, मी मोबाईल हाताने आलो होते, बाकी काय विषय नाही.
खड्डा जाणवणारच नाही तुम्हाला. गाडी स्टेबल आहे बघा, हलते स्टेबल.
नाही, फक्त हातच हलतोय.
हे वाऱ्याने एसीच्या फ्लो नाही आहे, बाकी गाडीला फोर बाय फोर लावल्यामुळे गाडी स्टेबल. आता बघा, ही नाईन्टी डिग्री तुम्हाला दिसते अशी आहे, हे बघ नाईन्टी डिग्री चालली. तर मित्रांनो, आपण आता आलोय रिसॉर्टवर. रिसॉर्ट म्हणजे ॲक्च्युली सीन काय झाला, जिथे आहे आपण रिसॉर्ट बुक केला होता तिथे लाईटचा इश्यू चालू आहे. म्हणजे Karjat मध्ये ट्रान्सफॉर्मर सोडायला असं ते बोलतात. तर आता आपल्याला इकडे असं एक रूम भेटल्यात, त्यातली ही एक नंबरची रूम आपण घेतलेली आहे. चला रूम बघूया.
हा हा तर ह्या अशा आपल्याला रूम भेटल्यात आणि रूमच्या पाठीच आपल्या मस्त सीन आहे इथे, सिनरी आहे, नदी आहे आणि इथे बसून हँगआउट करू शकतो. त्या साईडला Swimming pool आहे, थोडा वेळात दाखवतोच, सगळ्यांना येऊ दे, मग आपण ब्लॉग कंटिन्यू करूया पुढे. तर मित्रांनो हा आहे ह्या फार्मचा Swimming pool, खूप मोठा Swimming pool आहे लिटरली आणि खूप डीप सुद्धा दिसतोय. तर जेव्हा आम्ही खाली जाऊ तेव्हा कळेल. बाय the way इथे डुगू फुल मजा करतो, त्याला पाण्यातच जायचं आहे. जे ए ए ए ए <laughs> सगळेजण आलेत, फक्त आता ते पाच जण आले जे बोलत होते ना, ओम काय जे बोलत होते ना तुम्ही कशाला जाताय, तुम्ही येऊ शकत नाही लवकर, आम्ही त्यांच्या आधी आलो इथे आणि ते अजूनही Karjat मध्येच आहेत, म्हणजे बस स्टँड मध्येच आहेत अजून. ए हे गाणी का बंद गेली? जवळपास दोन तास आम्ही स्विमिंग पूलमध्ये होतो, इथे सगळे होतो. आणि आता सगळ्यांचं असं ठरलं की गेम खेळायचा होता. आम्ही गेम आणले होते. हे आपले पूल आहेत, म्हणजे एट बॉल आपण बॉलिंग करतो ना त्याचे हे आहेत, डोगूच होते सगळं सामान. आणि ही गन आहे, हे गनमध्ये सहा राऊंड प्रत्येकाला भेटणार. बघू, सहा राऊंड प्रत्येकाला भेटणार. सहामध्ये जो जास्त पाडेल तो आजचा विनर असेल. तर हा आपला पहिला गेम आहे आजच्या दिवसाचा आपल्या. पाचशे रुपये लायकी आहे काय पाचशे रुपयाची? चला पहिला, थांब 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 थांब, किती जण आहेत? थांब थांब थांब. तर चिराग, नियम तुला माहिती आहेत.
ह्याच्या पुढे यायचा नाही, ह्याच्या पुढे यायचा नाही.
सा ही बघ, ही लाईन असणार आहे, ही लाईन आहे ना, ही लाईन आहे ही, आणि इथून हे हिट करायचे.
आणि हात आणि
जो सर्वात जास्त हिट करेल तो जिंकला. ठीक आहे. हो, अनदर वन. हो, तीन,
ए नीरज, तिथं किती आहे? त्या बॉटल किती आहेत?
आ, चार, पाच, सात, दहा,
मागं उभा राहू नको, नाही तर अकरावी पण उडेल.
चार राऊंड, पाच राऊंड झाले त्यांनी एक पण नाही. शेवटचा चान्स आहे तुझ्याकडे चिंटू. हो,
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
म्हणजे नाही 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 नाही, हल्ला लागला, लागला पण पडली नाही, लागला पण पडली नाही, लागला पण पडली नाही, नाही नाही नाही, पडली नाही, पडली नाही.
सरळ करतो ये.
चला नाही जमत आहे.
साईडला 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 साईडला.
चला दोन गेला, तीन गेल्या,
तीन गेला,
दोन तरी लागले, एक तरी मार.
चार गेल्या,
चार, पाच. तर आपले नेक्स्ट कंटेस्टंट आहेत यश. यस यस यश चा बघू नेम आता. हो, तीन, चार. हे खाल्ली, हे खाल्ली, हे खाल्ली, हे खाल्ली. शेवट शेवट. हो, तीन. चिराग वाजलो. चार, पाच. ओ my God, अरे क्रिकेट खेळता तुम्ही. हट, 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 हट. पहिला विनर आहे Sejal Dhadwe. Next contestant Neeraj Lokhande.
ए माग लाई माग
जिचा एक्सपिरियन्स त्याला पाडल तो.
PUBG
experience झाले. एम के फोर्टी काय अजून काय असते, M two four, M four sixteen असे हाताने करंगळीने मारणारे, करंगळीने.
M four six, M four sixteen. हो,
अरे धक्क्याच्या पलीकडे जाई नाही.
ए वर घे, वर घे आता.
शेवटचा संधी, शेवटची संधी. ओ, एक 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 टाय झालेली आहे सेजल धाडवे आणि नीरज लोखंडे यांच्यामध्ये. नेक्स्ट कंटेस्टंट आपले एटीके ब्रदर्स vlog चॅनलचे सर्वे सर्वा. तीन झाले ना, तीन बाजूला काढ, तीन बाजूला काढ, तीन बाजूला काढ. ओ my God, आपल्याला पहिला I think पहिला विनर भेटत आहे लोडकर. ओ my God, पुन्हा एकदा अजून एक. I think आजचा आपला विनर असणार आहे एटीके ब्रदर्स vlog सर्वे सर्वा. त्यांनी सहा राऊंड मध्ये I think चार उडवलेले आहेत. तर नेक्स्ट आमचे आमची पत्नी दत्तश्री.
अरे अरे बंदूक नाही लढे. बघा हे बघा, असं अडायचं जोरात, फायर. ओके थांबा
मी काय बोलतोय, ती बंदूक ठेवा, ह्याला फेकून मारायचं.
या.
चला बघूया लताश्री मॅडम काय करतात ते आमचे.
मारा. अरे बापरे, अहो जरा वरती मारा, हे पण खालीच जा.
एक फेल. ओ
ए लाईन बघ, लाईन बघ. अरे यार इकडे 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 थोडा इकडे.
तीन,
इकडे जरा.
हा, आला आला, उडाली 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 उडाली. अरे यार
चार,
ओ
ओ पाच.
लास्ट.
बघूया शेवटची गोळी काय होतंय.
नाही नाही नाही, तिकडे करा, इकडे लांब हात घ्या हो.
आणि छोटे धीर मार्गदर्शन करताना
अजून अजून हा मारा इकडे जाईल. इकडे घे, इकडे घ्या. ओके मारा.
ओ आणि अशा प्रकारे तुम्हाला फेल्युअरचा साम फेल्युअर घ्यावं लागते.
ए एक गोळी कमी आहे. भाऊजी आहेत भाऊजी. अहो लोड करा. भाऊजी भाऊजी. ओ
ओ
थोडा इकडे, थोडा इकडे, इकडे येईल. हा बरोबर आहे.
ओ my God, तीन शॉट फेल आणि एकही गेला नाही अजून. तीन shot fail. Oh my God, चौथा शॉट.
हा
ओ एक झालेली आहे, म्हणजे चिंटू गेम मधला बाद झालेला आहे. आणि सेजल एक पाडला होता आणि गुड्डीने एक पाडलेला आहे, पण इकडे चार.
दोघं पण तिघं पण बाद झालेत कारण मी चार. हा नाही तर काय संपला विषय.
ओ तर आताच झालेल्या गेम नुसार रोहित आणि श्वेता हे दोघं चार चार.
बस शेवटी नावं कुठली आलेत.
रोहित आणि श्वेता हे चार चार आपले काय ब्लॉक पाडून सध्या टॉप मध्ये आहेत.
आता मॅनेजमेंट आले.
आता चिराग लोखंडे सर्वे सर्वा रेडी. ओ पहिला फेल, दुसरा सुद्धा फेल, तिसरा सुद्धा फेल,
आली इकडे, आली इकडे, आली, उडाली उडाली उडाली.
चौथा सुद्धा फेल, पाचवा सुद्धा फेल. पण किती जवळ येऊन थांबलेला आहे बघू शकता तुम्ही. आणि शेवटचा, ओ my God,
Wow, my God.
दोन.
पहिला नंबर आहे रोहित आतकोले.
Wow.
हे ठीक आहे सर्व. तर मित्रांनो आता आपण खेळत आहोत क्रिकेट.
आता साडेनऊ वाजलेत आणि आम्ही सगळे आलो कॅन्टीनमध्ये. कॅन्टीनमध्ये म्हणजे तिथेच हॉटेलचीच जागा आहे जेवणासाठी बसतो सगळेजण आता. आणि आमचा डोगू बघा, डुग्गू.
The next morning.
सुप्रभात मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेनऊ. मी एकटाच लवकर उठलो होतो टू बी ऑनेस्ट, पण आता हे सगळे झोपलेले आहेत अजून. तर नीरज झोपलाय, यश, रोहित, बाकीचे आता हळूहळू उठतायत सर्वजण. आणि आता असा प्लॅन आहे की पहिले नाश्ता करायचा आणि मग पूलमध्ये जायचा.
असा प्लॅन आहे की भोसडीत गेले.
असा व्ह्यू सकाळ सकाळ एकदम. डोगू.
आज जेवणामध्ये व्हेजमध्ये आहे काकडी, बटाट्याची भाजी, भेंड्याची भाजी, डाळ, राईस, चपाती आणि गुलाबजाम आणि पापड, हे सगळं आहे. आणि आता चिकनमध्ये बघूया, थोडा वेळ दाखवतो तुम्हाला, थांबा. मित्रांनो, नॉनव्हेजमध्ये आहे चपाती, काकडी, लिंबू, कांदा, मीठ. हा चिकन आहे, चिकन, गुलाबजाम, पापड आणि राईस आणि डाळ पण आहे, पण मी अजून घेतली नाही. आता मी जेवतो, थोड्या वेळाने भेटतो. Bye bye.
Direct घरी जा, तुम्हाला ट्रेन मध्ये गर्दी भेटणार बघ.
आम्ही आरामात होतो. तीनशे तीनशे बाईक फुकेटमध्ये आणलाय.
ए, तुम्ही आल्याबद्दल आमचे आभार आहे. असे उपकार आमच्यावर सतत करत राहावे.
गुरुवार गुरुवार शुक्रवार सुट्टी आहे.
गुरुवार, शुक्रवार, रविवार सोडून बाकीचे असे उपकार आमच्या सतत करावे ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तर मित्रांनो, आपला farmhouse चा प्रवास संपलेला आहे आणि आता आपण निघालो घरच्या दिशेने. होप सो तुम्हाला आपला छोटा मोठा तुकडा तुकडा मध्ये केलेला vlog आवडला असेल. जर vlog आवडला असेल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका, व्हिडिओला like करा आणि भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.